ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. श्रीरामपूर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणाऱ्या ज्ञान साई हेल्थ क्लबचा भव्य शुभारंभ राष्ट्रसंत जनार्दन स्वामी समाधी स्थान कोपरगाव बेटाचे महंत गुरुवर्य स्वामी रमेश गिरी महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडला. श्रीरामपूर शहरामधील नेवासा रोड उड्डाण पुलाच्या जवळ कार्यक्रमाचं शानदार आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानसाई हेल्थ क्लबमध्ये अत्याधुनिक swimming pool, A C gym, box cricket, yoga hall तसेच अनेक सुविधा एका छताखाली नागरिकांना मिळणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यात प्रथम श्रीरामपूर शहराच्या लगत साई हेल्थ क्लब उपलब्ध आहे. महाविद्यालयामधील विद्यार्थीसह नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन शिरसगावचे माजी सरपंच, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सतीश ज्ञानदेव गवारे तसेच सचिन ज्ञानदेव गवारे, माजी पोलीस पाटील सोपानराव गवारे, रामदास गवारे, शिवाजी गवारे, अभिषेक सतीश गवारे, सिव्हिल इंजिनियर ओम सचिन गवारे आदींनी केले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक यांसह विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी साई हेल्थ क्लबला भेट दिली आहे.
ज्ञात आहे, माहिती आहे किंवा असेल नसेल, जीवनात चार सुख महत्वाचे आहे. गवारे पाटील, चार सुख महत्वाचे आहे. एक निरोगी शरीर, एक सुपात्र नारी, पुत्र प्राप्ती आणि धन प्राप्ती, ही चार सुख जीवनात आणि महत्वाचे आहे. म्हणून पहिले सांगितलं निरोगी शरीर, आणि त्या निरोगी शरीराकरता पूर्वीचा आणि आत्ताचा बराचसा काही बदल झालेला आहे खान पान दान याच्यामध्ये. आणि आज जी काही गरज आहे ती गरज या गवारे पाटील परिवाराच्या अभिषेकने आणि चिरंजीव ओमने हे एक चांगलं नियोजन या ठिकाणी केलं आहे. केवढी मोठी ही वास्तू, केवढा मोठा हा खर्च खर्चही केला आहे, परंतु त्या माध्यमातून या समाजातील अनेकांच्या जीवनात ही उपयोगी असलेली आणि ही जी काही क्लब आहे. आणि आता मी ते म्हणलं आता मला चांगल्या प्रकारचे पोहता येतं, पण मी कपडे आणलेले घाईघाई उठताना त्याला म्हणलो होतो, अरे आपल्याला कपडे घे, आपण जसं पोहू म्हणलं, पण संध्याकाळचा वेळ आहे आणि एक पोहण्याचा व्यायाम सगळ्यात उत्कृष्ट आहे. मी लहानपणीच पोहण्याचं शिकवलेलं आहे. त्याने आपल्या शरीराला सर्व काही जे काही शिरा नसा जे काही असतील त्या मोकळ्या होतात पोहण्यानं. सगळ्यात उत्तम आणि व्यायाम जर म्हटलं तर पोहण्याचा, आणि असा ते पोहण्याचेही या ठिकाणी टँक केला आहे आणि अनेक काही सुविधा आणि या अभिषेकने कोर्स केलेला आहे. असा मोघम किंवा असं काही नाही, त्याची आधी सरासार विचार करून या ठिकाणी ही उभं केलं आहे आणि तेही त्याचं माध्यम आणि त्याचा आपल्याला परिसरातील गावातील परिसरातील सर्वांना त्याचा या याचा उपयोग आहे आणि ते आपण निश्चित यामध्ये सहभागी व्हायचं आहे. म्हणून या परिवाराने.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर.